काल गावाकडून येताना हे काजू घेऊन आलेलो आहोत एकांच्या ओळखीनं. जवळजवळ म्हणजे आता बी आता ह्याच्यासहित विचार वजन केला तर 2-2.5 किलो, 2-3 किलोच्या पुढंच आहेत या. पण आता काजूचे गर काढायचं म्हणजे सगळ्यात मोठं टेन्शन आहे. आता काजू बघा, हे मग वाटेत खाली रस्त्यावर पडलेले काजू गोळा केलेत. थोडे हे सुक्या सुक्या आहेत ह्या. कुठे गेले ते सुक्या? सुक्या काजी कुठे गेल्या? असले सुक्या काजी ते रस्त्यावर पडलेले गोळा केलेत. भरपूर म्हणजे त्या वाटीला काजू वगैरे आहेत. एवढे काजूचे गर आणलेले आहेत. मस्त आता पाडव्याला भाजी होणार आहे काजूच्या गराची, मस्त मस्त उसळ होणार आहे विथ ग्रेव्ही काजूची भाजी. ती सुंदर दिसते पण तेवढं आतनं लई खतरनाक असते ती चिरताना. काल एक दोन कापून खाल्यात मी, दाखवले चव यांना. वाटते का एवढं काही चव वेगळी अशी नसते, पण ओल्या. आता तुम्ही बघितलात हे ओल्या काजूचे गर काढणं हे स्टंटगिरी आहे. खूप अवघड कंडिशन असती, इतकं साधं सोपं नाही आहे ओल्या काजूचे गर काढणं. ते कोकणातल्या लोकांना जमते, म्हणजे ज्यांची काजूची शेती आहे, ज्यांना त्याच्यात वावर आहे त्यांनाच जमू शकते. सिटीतल्या लोकांनी शक्यतो असले स्टंट करू नयेत. विकत आणा आणि खावा किंवा सुक्या काजूचे भिजत घालून ग्रेव्हीचे काजू ग्रेव्ही वगैरे खावा, पण असं काही करू नका. आता ही सवय मला पण नाही आहे, पण आज एकदा मुलांना करून घालावं म्हणून मी ॲक्च्युली हे धाडस करत आहे. तर मला पण सवय नाही याची, हे असं काही करायची. तरी पण हे पाडव्यासाठी आणि विशेष मेन म्हणजे पाडव्यासाठी ही तयारी आहे. काजूची ग्रेव्ही करणार आहे. तर काजूची ग्रेव्ही, आमरस, पुरणपोळी, बटाट्याची भाजी, पापड, भजी वगैरे तो उद्या बेत तुम्हाला ताटात दिसेल. पण आमरस, काजूची भाजी, बटाट्याची भाजी, पुरणपोळी, कटाची आमटी हे फिक्स पदार्थ आहेत.